देशात दोन हजार चोवीस साली लोकसभा निवडणुका होणार आहेत. अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्व पक्ष तयारीला लागलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सत्तेतून पायउतार करण्यासाठी विरोधक इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेले आहेत. पण दोन हजार चोवीस साली जनतेची पंतप्रधान पदासाठी कुणाला पसंती आहे याचा एक सर्वे समोर आलेला आहे. एबीपी आणि सी वोटर्सने छत्तीसगडमध्ये सर्वे केला. या सर्वेत अकरा लोकसभा आणि नव्वद विधानसभा क्षेत्रातील जनतेची मतं जाणून घेण्यात आलेली आहेत. त्यामध्ये अठरा वर्षांवरील सात हजार सहाशे एकोणऐंशी जणांनी सर्वेत भाग घेतला. दोन हजार चोवीस साली होणाऱ्या निवडणुकीत पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींना जनतेनं सर्वाधिक पसंती दिलेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर rahul गांधींना जनतेनं पसंती दिलेली आहे. सर्वेमध्ये बासष्ट टक्के लोकांनी नरेंद्र मोदी पंतप्रधान पदासाठी पसंती दर्शवलेली आहे. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना केवळ तीन टक्के लोकांनीच पसंती दिलेली आहे. मोदी यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे माजी अध्यक्ष खासदार rahul gandhi आहेत. वीस टक्के लोकांनी पंतप्रधान पदासाठी पसंती दाखवलेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सहा टक्के तर अन्य नेत्यांना नऊ टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. सर्वेक्षणात सहभागी झालेल्या लोकांना नरेंद्र मोदी आणि rahul gandhi यांच्यामध्ये थेट पंतप्रधान म्हणून कोणाला निवडायला आवडेल असं विचारण्यात आलं. यामध्ये अडुसष्ट टक्के लोकांनी नरेंद्र मोदींच्या समर्थनात आणि एकोणतीस टक्के लोकांनी rahul गांधींच्या समर्थनात मतदान केलं. तीन टक्के लोक तटस्थ राहिले, त्यांनी कुणाच्याच बाजूने मतं दिलेली नाहीत असं सर्वेत म्हटलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर trending topics ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.